अरे बापरे, हे तर इथंच उभे आहेत. आता कसं जाऊ मी? आता मी गेली त्यांना दिसेन ना. बाई, काय माणूस आहे हा बाहेर तोंडाचा. बाहेर उभं राहून काय करते काय मी? मच्छर मारते तर. आता दुसऱ्याकडून रस्ताही नाही आहे जायला. काय करू, जाऊ कसं? असं करतो, धावत पडत जातो. काय माहीत होते.
अरे, कोण होती बाई? बाई कोण होती एवढी धावत पडत गेली? प्रियंका होती काय? साडी प्रियंका सारखंच वाटली पण मला. नाही नाही, प्रियंका कशाला अशीन म्हणा, प्रियंका तर घरी आहे. हा, काय माहीत कोण होती गड्या.
हां, इथं आहे इकडे दुकान, हे आहे दुकान. इथं विचारून पाहतो मी इकडे दुकानदाराला विचारून पाहतो, काही भेटेन का इथं लोकर. तोरण भेटलं पाहिजे इथं, लोकरचं तोरण आहे ते. भाऊ, भाऊ.
हा, बोला बाई, काय पाहिजे?
भाऊ, तुमच्या इथं ते तोरण नाही का तोरण? म्हणजे आपण दरवाजाला लावतो, असं दरवाजावर पट्टी नसते का? ते तोरण नाही का, दरवाजाची म्हणजे शोभा वाढते त्यानं. ते तोरण, तोरण म्हणतात त्याला. तोरणच म्हणतात ना? म्हणजे मी तर तोरणच म्हणतो, तुम्ही काय म्हणता?
हो, आहेत ना, आहेत ना बाई, अनेक अनेक प्रकारचे तोरण आहेत, मस्त मस्त तोरण आहेत, नवीन नवीन डिझाईन आहेत. या दाखवतो तुम्हाला मस्त. म्हणजे तुम्हाला कोणत्या प्रकारचं पाहिजे पाहून घ्या. मोत्याचं पाहिजे काय, असं डायमंडचं पाहिजे, म्हणजे खूप प्रकारचे आहेत. आणि प्लास्टिकचं पण आहे, प्लास्टिकचे पण तोरणं आहेत. कोणतं पाहिजे तुम्हाला? प्लास्टिकचं आहे, आणखी ते कवळ्याचं आहे, मनईचं आहे, कोणतं पाहिजे?
नाही नाही नाही, आम्हाला एवढे प्रकार नाही पाहिजे, आम्हाला लोकरचं पाहिजे. लोकरचं नव्हतं का भाऊ पहिले तोरण होतं जुन्या काळात, लोकरचं होतं, बाया हाताने विणत होत्या, ते तोरण पाहिजे.
अरे ताई, तो कोणता काळ होता, कोणत्या जमान्यात राहून राहिले तुम्ही? हा, ते तोरण आता भेटत पण नाही कुठं. तो जुना काळ झाला ताई. आता तर नवीन नवीन तोरण निघाले, अनेक अनेक प्रकारचे निघाले, ते कुठं घेऊन राहिल्या? ते कुठं तोरण घेते कोण, लावते का दरवाजाला आता? हे हे नवीन पद्धतीचे खूप मस्त मस्त तोरण आहेत आपल्याकडे, पाहून घ्या, एक वेळ नजर टाकून घ्या. असं नाही की घेतलंच पाहिजे, आवडीन तर पहा, पण एक वेळ नजर टाकून द्या. म्हणजे चांगले तोरण आहे आपल्याकडे, फ्रेश माल आलेला आहे. आणि आपला माल असून तिकडून इकडून तिकडून आपण आणत नाही, डायरेक्ट दिल्लीवरून आपण माल आणतो, दिल्ली मुंबई. तर तुम्ही पाहून घ्या कसं आहे मस्त. आणि ते लोकरचं तोरण जे तुम्ही सांगून राहिलाय ताई, ते आता कुठंच भेटणार नाही तुम्हाला, कुठंच नाही भेटणार.
नाही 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 नाही, मला तेच पाहिजे, तेच तेच पाहिजे मला. आता काय सांगू बाप्पा, काय काय सांगू आता, कुठं फसली माई. भाऊ, कुठं भेटीन का इथं? इथून इतक्यात कुठं जवळपास दुकान आहे का ते भेटीन म्हणून तोरण? कोणाच्या घरी गिरी कोणी बनवते का असं घरगुती?
अरे नाही बाई, इथं कुठंच नाही भेटत ते. आता ते पद्धतच बंद झाली, आता ते तसे तोरण कोणी वापरत नाही.
नाही का दादा? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद.
काय बाई आहे बा, कोण्या काळात राहून राहिली. आता कुठे तोरण भेटतात अशी?
आता कुठं पाहू गड्या, आता कुठं पाहू? आता तर खूपच फसलं काम. कुठं ना कुठं तर पाहावंच लागेल, नाही तर मी सासू तर माझ्या जीवच घेऊन टाकीन. काय करू गड्या, काय करू मी? कुठून तर बुद्धी सुचली, तोरण मी कचऱ्यात टाकून दिलं, कचरा कुंडीत. काय करू काय, डोकंच काम नाही करून राहिलं. देवा, तू चेहऱ्याला बरं तिले धावून. छाया, अय छाया, हा प्रियंका.
हां, काय आई?
अव काही नाही, म्हटलं मी जातो म्हटलं त्या गीताच्या घरी जातो म्हटलं बसायले. तिच्या पोराले पाहुणे येऊन राहिले आज पाहायले, जातो म्हटलं बसायला जराशी.
असं असं, हो काय, हो काय आई? चांगलं आहे जा. बरं येऊन राहिले पाहुणे पाहायले, किती वय झालं नाही. बरं आहे. कधी येऊन राहिले पाहुणे?
उद्या येऊन राहिले, उद्या उद्या येऊन राहिले. पण जसं ते म्हणे ये म्हणे, जसं काय नाश्ता गिस्ता काय ठेवायचा काय नाही. जसं तुला अनुभव आहे म्हणे, ते दोन दोन तीन तीन पोराचे लग्न केले तर मला अनुभव नाही म्हणे. जातो म्हटलं तसं बसायला मग म्हणून.
हो आई, बरं बरं, जा ना मग, जा जा.
प्रियंका कुठे गेली प्रियंका?
आई, प्रियंका काय माहीत कुठे गेली तर. बहुतेक तिच्या खोलीत आहे वाटते ती, त्या खोलीत आहे वाटते, आराम करून राहिली.
आराम आराम आराम, नुसता आराम करत राहते दिवसभर, नुसता आराम करत राहते. एक काम नाही करत ढंगाचं, एक काम नाही करत.
नाही आई, केले तिनं कामं केले आज. म्हणजे धुणं वगैरे धुतलं, झाडून बिडून काढलं, पोछा लावला, कामं केले तिनं आज. मग नंतर गेली आराम करायला.
कायची कामं केले व, कायची कामं केले? काही काम करत नाही चांगलं ते. छाया, एवढी पुढे पुढे नको करत जाऊ देराणीच्या, जरा तिला काम सांगत जाय. तर डोक्यावर बशी नाही, डोक्यावर कधी बसली तर उतरणारच नाही खाली, समजलं ना? तू आता लय कामं केले, जरा तिला काम सांग आता, तिला करू दे जरा. जेठाणीच्या मानानं राय, जेठाणीसारखी राय जरा.
हो आई, हो हो, सांगते ना कामं सांगते मी तिला, कामं सांगत असते. दोघी मिळून कामं करतो आम्ही.
हां, तेच म्हटलं, एवढं डोक्यावर घेऊ नको तिले. ये मग मी येतो मग मी. हा, बाबा कधी आले तर बाबाला सांगून देजो की आई तिकडे गेल्या म्हणून.
बरं बरं, हो, बाबा आले तर सांगून देईन मी आई तिकडे गेल्या म्हणून.
अहो, अरे अरे अरे, हे तर सेम तेच तोरण आहे, सेम तेच तोरण आहे जे मी फेकून दिलं होतं आईचं. हेच तोरण आहे. पण मी घेऊ का नाही ते काढून? नाही नाही, काढून कसं काय घेऊ, पण कोण पाहिले तर काय करू? नाही, एक काम करतो, या हिच्या बाईलाच विचारतो की तोरण देतं का इथे दाराचं तू या. तसंच करतो, कारण की आता असं तोरण भेटणं तर मुश्किल आहे बापा. आता असं तोरण कुठं भेटेन आता? ताई, ओ ताई, आहे का कोणी घरात? आहे काय कोणी, आहे का घरात? हां बोला, कोण पाहिजे? हा ताई, हे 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 तोरण पाहिजे तुम्हाला? तोरण काय तोरण? कोणतं तोरण? ताई, हे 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 तुमच्या दाराला लावलेलं आहे ना, हे तोरण पाहिजे मला. बाई, तुम्ही काय काय बोलून करायला? तुम्ही काय दाराला लावलेलं आहे तोरण? ते तोरण कशाला पाहिजे तुम्हाला? ते आमचं तोरण आहे, माझं तोरण आहे ते. हो, माहीत आहे मला तुमचंच तोरण आहे ते, पण ते मला पाहिजे होतं.
अरे, हे तर जबरदस्तीच आहे, पण मी कशाला देऊ तुम्हाला माझं तोरण? ताई, हे पहा, मी तुमच्या पाया लागते. तुम्ही जेवढे म्हणसाल तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. फक्त तुम्ही ते तोरण फक्त मला द्या, कारण की मला याचं खूप अर्जंट काम आहे ताई. मी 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 तुम्ही जेवढे म्हणसाल ना तेवढे पैसे द्यायला तयार आहे. फक्त एवढं एवढं तोरण द्या मला, तेवढं द्या बा, तेवढी दया करा मायावर. म्हणजे खूप खूपच अर्जंट आहे मला. अरे मॅड आहे काय बाई? एवढ्या जुन्या तेवढ्या तोरणाचे एवढे पैसे द्यायला तयार आहे. थोडं दिमागात फरकच दिसते मला हिच्या. सौदा फायद्याचा आहे म्हणा, देऊन टाकू का नाही तर? तसे खूप खराब झालं. ते काय आहे, माझ्या सासूच्या काळातलं आहे ते, आता कोण वापरते? आणि एवढी पागल बाई तर आजपर्यंत पाहिलीच नाही कुठं. असं करता देऊनच देतो. 2000 रुपये सांगतो याची, आपण फसून जाईन. ठीक आहे, मंजूर आहे मला. हो का ताई? बरं बरं, द्या ना मग, काढून द्या ना. पहिले पैसे मोजा. हो, आहेत ना, पैसे पण आहेत. किती देऊ? 2000. अरे बापरे, 2000? ताई, थोडे जास्त नाही होऊन राहिले का? म्हणजे कसं, तोरणाचे एवढे भाव थोडी नाही आहेत काही. तोरण जास्तीत जास्त 200-300 रुपये आहेत, पण 2000? ठीक आहे, राहू द्या मग. नाही पाहिजे तर राहू द्या. नाही नाही, पाहिजे ना, पाहिजे, द्या द्या. ठीक आहे, मी द्यायला तयार आहे 2000 रुपये. ठीक आहे, देते मी काढून. आता जमलं. आता जीवात जीव आला बापा, आता जीवात जीव आला बाबा. आता आता झालं. आता कधी म्हणजे आता टेन्शनच नाही. आता आईला दाखवते, आईला दाखवते तोरण. आई, आई. काय प्रियंका? आई घरी नाही आहेत. आई त्या गीता काकूच्या घरी गेलेल्या आहेत. काय म्हणतं? ताई, पहा ना तोरण, पहा ना तोरण. अरे, तोरण तोरण कसं काय आलं? तू तो तोरण कचरा कुंडीत टाकून दिलं होतं ना? <laughs> याला याला म्हणतात प्रियंकाचा दिमाग. ताई, प्रियंकाचा दिमाग कधी पण खूप शार्प चालते म्हटलं. आणलं म्हटलं तोरण, प्रियंकाला तोरण वापस आणलं. आता बोलतीन का आई? हं? आता बोलतीन आई? तुम्हाला काय वाटलं होतं छायाताई की आई मला बोलतीन, हं? आई मला आईची भाची बोलणे मी खाऊ, हं? असं वाटलं होतं ना तुम्हाला? तुम्हाला काय वाटलं, प्रियंका तोरण वापस आणू शकत नाही? <laughs> आणलं म्हटलं मी तोरण वापस. तुम्ही तर चालल्या गेल्या त्या मगाशी, माझी साथ सोडून चालल्या गेल्या होत्या. पहा म्हटलं कसं आणलं म्हटलं तोरण वापस. काही बोलते का प्रियंका? मी कशा तुझी साथ सोडून चालली जाऊ? काही नको बोलू, माझ्या मनात पण नाही असं काही. हो, पाहिलं पाहिलं ताई, सगळं पाहिलं आणि सगळं ओळखलं मी आता. कोण आपलं ना कोण परकं, ती समज आहे मला तेवढी. हा, पाहिलं मी. माझ्यावर जेव्हा ज्यावेळेस संकट आलं त्यावेळेस तुम्ही चालल्या गेल्या, मला सोडून चालल्या गेल्या. तुम्हाला काय वाटलं की आता आईच्या हातची बोलणे हिच्यामुळे मी कशाला खाऊ? आपण आई एकटीला हिला बोलतील तर हिला बोलू द्या, असं वाटलं ना तुम्हाला? पण पा ताई, मी पण तोरण वापस आणलं म्हटलं. हे पाय प्रियंका, तू कायच्या काही लावू नको, कायच्या काही बोलू नको. हा, माझ्या मनात पण असं काही नाही आहे. पण तोरण आणलं कुठून तू? ते कचऱ्यातून आणलं का उचलून? <laughs> एवढी पण बेवकूफ नाही आहे मी ताई, आणि कचऱ्यातून तोरण आणायला. आणि कचऱ्यात तोरण आता भेटतेस कुठं? हे तोरण म्हटलं मी विकत आणलं, समजलं ना? विकत आणलं मी हे तोरण. 2000 रुपये मोजले म्हटलं मी या तोरणासाठी, 2000 रुपये.
काय 2000? 2000 रुपये दिले तू या तोरणाला? प्रियंका, तुझ्या डोक्यात फरक आहे काय? आता या तोरणाची पद्धत गेली म्हटलं. एवढं मागेच तोरण घेऊन आली तू 2000 रुपयाचं. काय करत होती प्रियंका, काय करत होती एवढा पैसा नाश करायची? हे पाय ताई, माय पैसे होते म्हटलं, समजलं का? माझे स्वतःचे पैसे होते म्हटलं, मी स्वतः जमा केलेले. ते पैशाचं मी काही करो, ते माझं मला माझं माझं म्हणजे माझं मी मी ठरवीन, समजलं ना? तुम्हाला काय करावं लागतं त्या पैशाचं? म्हणजे मी काय काय हे पाय, मला मला पैशाची किंमत नाही आहे, समजलं ना? आईचं तोरण होतं ते, समजलं ना? आई खुश आहेत ना? आई खुश तर मी पण खुश. मी मी पैशाला किंमत देत नाही, मी माझ्या सासूसासऱ्यांना किंमत देणारी बाई आहे. अहो बाई, ते सगळं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे प्रियंका, पण ते किती भ्याडपणा आहे, किती भ्याडपणा आहे तो. एवढे मोठे पैशाचा नासोडा करून आली 2000 रुपयाचा. हां, त्यापेक्षा सरळ सरळ आईला सांगून द्यायचं असतं, आईनं माफ करून टाकलं असतं. काही नाही, आईनं माफही केलं असतं, पण आईचं मन दुखलं असतं ना. मला मला माझ्या आईचं मन दुखवायचं नाही आहे, सासूबाईचं मन दुखवायचं नाही आहे मला, समजलं काय? काय झालं वा? हां, काहून कल्ला हल्ला करू राहिली प्रियंका? आणि तू होती कुठं प्रियंका, कुठं होती तू? हां आई, <laughs> तुम्ही आल्या? नाही, मी कुठेच नाही, मी घरातच आहे. तुम्ही तुम्ही कुठे होते? तुम्हीच तर घरी नव्हते. आम्ही ते गीताच्या पोराचं उद्या पाहुणे पाहिजे राहिले, तिथे गेली होती. आणि तू कुठं होती? तू तर घरात नव्हती दिसली मला. होती ना आई, मी घरातच होती ना. तुम्ही नाही पाहिलं मला. आधी तुमचं तोरण धुतलं मी, तोरण धुतलं तुमचं, आणि तोरण धुतलं, मस्त वाळू घातलं, शिवलं, फाटलं होतं तर, आणि प्रेस केलं, प्रेस केलं ना बा, आता चांगलं दिसू राहिलं की नाही, असं टांगून दिलं. आणि तुमची आठवण आहे ना ते, तुमच्या आईची आठवण आहे ना, म्हणून ते जपून ठेवलं मी. कोणतं हे तोरण काय? काय व हे तोरण लावून ठेवलं इथं? आता किती मस्त मस्त तोरण आले व, आता बाजारात किती मस्त मस्त तोरण आले. आणि तुम्हाला दोघींनी तर किती मस्त मस्त रुपवंतात लग्नात अन्नात तोरण येल आहेत व, तर ते लावून द्या ना इथं. हे तोरण काहून टांगलं इथं एवढं जुनं? किती जुनं झालं ते, किती खराब झालं. ते दिलं होतं मा आईनं मला, दिलं होतं ते मा आईनं, तर मग आता नाही ते कोणी लावत ते तोरण. काढून टाक बरं ते, काढून टाक. मी आता म्हणूनच राहिली होती की तोरण काढून फेकून दे, लय वर्ष झाले त्या तोरणाले. किती दिवस ठेवतं ते, आणि सगळं घराची शोभा गेली त्या तोरणानं. आता मस्त मस्त तोरण आहेत, ते लावा. आता मी गीताच्या घरी गेली तर गीताने इतकं मस्त घर सजवलं. म्हटलं बाई माझ्या घरात तर एवढं चांगलं सामान आहे म्हटलं, नाही सुनायले हरकत नाही म्हटलं लावायचा. लाव बरं छाया, मस्त घर सजव बरं, मस्त घर सजव आपलं बी. काय लावून ठेवलं हे जुन्या पद्धतचं, काढून टाकते. आई आई पण तुम्ही काय बोलून राहिल्या? काय बोलून राहिल्या तुम्ही? हे तुमच्या आईची आठवण आहे ना, आजीची आठवण आहे ना ही? हे तुमच्या आईनं तुम्हाला दिलं आणि तिची आठवण तुम्ही जपून ठेवायला पाहिजे, सांभाळून ठेवायला पाहिजे. आणि तुम्ही म्हणता काढून फेकून दे, काही करता? नाही नाही, हे जपून ठेवू आपण मस्त, आपल्या पिढ्यानपिढ्या जपून ठेवू आपण. तुमच्यानंतर आम्ही पण तिचा सांभाळ करू त्या तोरणाचा, आमच्यानंतर आमचे मुलं सांभाळ करतील, त्यांच्यानंतर त्यांचे मुलं सांभाळ करतील. म्हणजे ही आजीची आठवण आहे, हे आपण पिढ्यानपिढ्या जपून ठेवू.
अहो, ऐ, काय भयाड गियाड झाली का हो तू? हा, भयाड तोंडे, भयाड गियाड झाली का तू? एवढ्या जुन्या काळात तोरण राहत असते का कुठं? पिढ्यान पिढ्या जपून ठेवू ते काय? काय कुठं काय सोनं आहे का, पैसा आहे काय, घरदार आहे? काही बोलतं भयाडवानाचे. काय ते तोरण तेवढं खराब झालं, कैकलं मैकलं लावून ठेवलं तिथं. एवढं चांगलं घर आपलं कसंच्या कसं करून ठेवलं. हा, एवढी आजकालची पोरगी असून काही चांगल्या वस्तू लावत नाहीत घरात. जुन्या काळातल्या वस्तू लावून ठेवल्या सगळ्या. काढते काही लावत राहते पागल, कुकडी बोलत राहते. छाया, स्वयंपाक झाला का बाई? वाढ बरं, मला लय भूक लागली. नांदी कुठं लागू या पागलच्या? काही बोलते, कायच्या माई कायच्या काही लावून देत राहते.
हो आई, झाला स्वयंपाक, चला जेवण करू. चल हो प्रियंका, चल जेवण कर, जेवण तर कर आता पोटभर.
हो कर, जेवण दे तिले, वाढून दे तिले, भूक लागली असेल. डोक्यात फरक पडला की बोलत राहते, कधी बी लहान लेकरासारखी बोलत राहते, कधी वयानुसार वागतच नाही. हा, नुसतं वय वाढला पण दिमाग नाही वाढला भयाड तोंडीचा. चल जेवण करायला, कुकडी बोलत राहते भयाड लेकाची.
अरे उठली का तू? करायला काय गेली न झालं काय? कुठून दुर्बुद्धी सुचली? माझे एवढे पैसे एवढे जमा केलेले, एवढे मेहनतचे, ते वाया गेले. हां, 2000 रुपये, 2000 रुपये कळकळ कळकळ मोजले, त्या बाईच्या तोंडावर फेकले. त्या कुठे सळेल तोरण घेऊन आली. आणि आईला त्याचं काहीच कौतुक नाही आहे. काश मी पहिले आईला विचारलं असतं आणि मग गेली असती तर माझा तर पोपटच झाला. हट गड्या, काय करायला गेली, काय झालं, काहीच फायदा नाही झाला. आता त्या बाई तोरण वापसही घेणार नाही.
हे पा, पहिलेच माझा दिमाग खराब झाला. आता तुम्ही सगळेजण माझा दिमाग खराब करू नका काय. पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स नक्की करा. व्हिडिओ पाहून कमेंट नक्की करा कसे वाटतात ते व्हिडिओ. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर लाईक आणि कमेंट्स रोज करत जा.